चला, दुपारचे वाजले चार. हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते वेफर्स. तर हे दुसऱ्यांदा बनवती आहे. तर पहिले वेफर्स बनवले मी, पण माझ्याकडून एक चुकी झाली की मी रात्रभर तुरटीत ठेवले, त्यामुळं ते आता तळले का जळून येतात, म्हणून आता परत डबल करते आहे. तळायला गेले का लाल होत आहे वेफर्स, म्हणून आता डबल करते आहे. म्हणून मग ती रेसिपी काय दिलेली नाही. तसे त्या वेफर्सला एक महिना होऊन गेले बनवून. मग म्हटलं चला आता रेसिपी होईल आणि करणंही होईल परत डबल. तसे मोठे बटाटे घेतलेले, गावठी आणलेले. पहिले बटाटे आम्हाला पंचवीस रुपये वीस रुपयाने भेटले होते, आता डायरेक्ट तीस रुपयाने भेटले. तर चला आता वेफर्स बनवू. तर मी रात्रीचेच बनवते बरं का, ऊन न दाखवता वेफर्स. इथे घेतली जाळी, तर मी जाळीतच असे किसून घेणार आहे, कारण मग लगेच आपल्याला कचऱ्याच्या डब्यात टाकता येतील. आराध्य समोर पात पाणी घेतलं आहे, लगेच साळून येत टाकायचे, म्हणजे मग ते काळे नाही पडते वेप बटाटे. तर इकडे वे बटाट्याची गोणी. चला आता मी हे सर्व साळून घेते. आराध्य करतोय प्रयत्न. असे चारला करते, सहापर्यंत आपण एक दीड तास तुरटीच्या पाण्यात ठेवू आणि मग लगेच सातला वाफ देऊन आणि लगेच बेडरूममध्ये मी सुकत ठेवणार आहे. तसे मी रात्रीचेच बनवते, उन्हात नाही टाकत. आणि मग सकाळी छान तपामध्ये किंवा एखाद्या घमेल्यात ठेवून द्यायचे. चला आपले असे पूर्ण का हे करून घ्यायचे साल्ट. आता नाही तुरटीत ठेवणार, थोडे वेळच ठेवणार आहे. असे टाकून घ्यायचे लगेच. डबल झालं, डबल कुटाने झाले का लय टेन्शन येतं, पण आता वर्षभर परत मग बोलणे ऐकावं लागतील, त्यामुळं मग हे डबल झालं माझ्याकडून. आणि ही पहिल्यांदाच ही चुकी झाली बरं का माझ्याकडून. मी काय म्हटलं, एकदा एखादा तास ठेवल मी तुरटी आणि विसरून गेले काढायची. तर चला, चुका जर झाल्या तर त्या सुधरावायला पाहिजे किंवा सुधरवून पण घ्यायला पाहिजे. चुका हे माणसांकडूनच होतील. ते करतोय वेफर्स, बघू कसे येत आहे. छान येत आहे पातळ, माझे बोटं पण दिसत आहे, एवढं ट्रान्सफर छान येत आहे. हे मशीन या वेळेस आणलं बरं का, माझं ना जुनं मशीन खराब झालं होतं. तर बघा छान येत आहे वेफर्स. चला आता हे सर्व करून घेते.
चला, आराध्याने मदत केली आपल्याला भरपूर. आता हे मी दुसरं पाणी घेते, यात थोडं जास्त झालं बरं का. चला, आपले झाले वेफर्स बनवून. आता हे पाणी झाडांना टाकायचं. यात खूप स्टार्च राहतात बटाट्याचे. हे पाणी झाडांना वापरायचं, गटारीत नाही फेकायचं. हे पण फेकायचं. बघा, एवढा टप झाले दहा किलोचे वेफर्स. आणि आराध्याने खूप मदत केली. छान पातळ पातळ बनवले. बघा, असे काचासारखे झाले छान. आणि आपण हे उन्हात नाही वाळवणार आहे. आता वाजले सहा, तर एक तास आपण फक्त तुरटीच्या पाण्यात ठेवायचे. सातला लगेच वाफ देऊन मी बेडरूममध्ये सुकत ठेवणार आहे. आणि मग सकाळी थोडे एखाद्या टपात किंवा गमेल्यात वरती टाकायचे. छान पांढरे शुभ्र होतात. पहिले पण मी तसेच बनवले, पण माझी एक छोटीशी चूक झाली, सांगितली मी तुम्हाला. तुरटी झाल्या जास्त झाली माझ्याकडून, काढायलाच विसरले मी टपातून. तर चला, आता आपण एकच तास तुरटी ठेवणार, तुरटी टाकून ठेवणार आहे आणि लगेच वाफ देऊन. तर बघा, एवढा खडा आहे तुरटीचा, यात टाकून देते मी. लगेच काढून घेणार आहे एक तासाने. एक तासाने आपण वापस देणार आहे, त्यामुळे लगेच काढून घेणार आहे मी. चला, आता हे दोन टाकून देऊ. तर हे तुरटीचं पाणी हे नाही झाडांना घालायचं, लाल टपातलंच घालणार आहे फक्त. तर चला, काढून घेऊ आपण खडा. तर चला, मी ठेवलं इथं पातेलं, इथं पाणी ठेवलं आहे वेफर्स हे करायला. आणि इथं मीठ टाकून घेऊ, जेवढं हवं असेल तेवढं टाकायचं. याला उकळी येऊन देऊ, मग वेफर्स सोडू. तर चला, आता आपल्या वेफर्स झाले छान. मी ठेवलं आहे पाणी, अंधण पण आलं आहे, तर म्हटलं चला थोडे थोडे टाकून देऊ, एकीकडे स्वयंपाक पण होईल. चला, पाण्याला उकळी आली आहे, वेफर्स टाकून देऊ. पाच मिनटं झाकण ठेवू. तसं गरम पाणी आहे, लवकर होतील. आणि तर चला, आपल्याला हे काही जास्त शिजवायचे नाही आहे, ऐंशी टक्के शिजवायचे आहे. आता मी एक दाखवते तुम्हाला. तर बघा, असं असं मुडपायचा, असा मुडापला पाहिजे. गरम आहे बरं का. किंवा मग आहे ना, असा नख नख टोचून बघायचं, शक्यतो असं मुडपूनच बघायचं. तर चला, आपले झालेले आहे, आता मी काढून घेते.
आणि बेडरूममध्येच टाकणार आहे. मी घेतली गहू चाळायची चाळण. तर चला दरवाजा पॅक केला आहे. इथं टाकी लावली भरलेली. इथं रेशनच्या तांदळाचे पापड आहे. इथं इंद्रायणी तांदळाचे आहे. त्याचे व्हिडिओ आलेले आहे, नक्की बघा. तर बघा बाहेर लाईट आहे. इथं घेतली मी साडी, तर साडीवर टाकणार आहे. इथं आपले वेपर्स आणि अर्धी साडी ना इथं गोळा करून ठेवली, हीच अर्धी साडी झाकून ठेवू आपण. तर चला आता मी वेपर्स टाकून घेते. चला असे एक एक टाकून घ्यायचं. तर चला आपले वेपर्स टाकून झाले. समोर खिडकीत अंधार दिसत असेल तुम्हाला. आता हे आपण झाकून ठेवू अर्ध्या साडीने. असे झाकले आता, अंधार पडलंय. तर असं आपलं बेडरूमचं सामान आहे. इकडं कपाट असं. इथं मिरची मसाले बाकी आहे अजून. तर चला असं झाकलंय आता. चला काही इकडं टाकले बरं का एक साडीवर असे, हे थोडे दाट टाकले. बाहेर अंधार आहे खिडकीत, अंधार आहे. तर छान आले सफेद सफेद. आवडले तर नक्की लाईक करा. उद्या छान तळून दाखवते. तर चला हे पण हे पण वेपर झाकले, हे पण वेपर झाकले. आराध्य झोपला आहे. <laughs> असं चला इथं आराध्य झोपला आहे. एवढ्या भर उन्हाळ्यात ब्लँकेट पांग घेतलंय पांघरून. तर चला इकडं हे पण झाकून घेतले साडीने वेपर्स. तर चला आता सकाळी उन्हात टाकू थोड्या वेळ. बघा असे वाळे रात्रभर छान झाले, कलर पण छान आला. चला आता उन्हात ठेवायचे.
चला, कलर पण छान आला. चला, आता हे उन्हात ठेवू आपण. चला, कलर पण छान आला. उन्हात ठेवायचे आता. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, मी उन्हात आणून टाकले वेफर्स. इकडं ऊन पडले. सकाळचे वाजलेले आहेत पावणे आठ. आता छान वाळून देऊ. तर चला, असे छान झाले वेफर्स. आता उन्हात घेऊन जाऊ. आपलं आहे. बघा, असे छान होत आहे व्हाईट व्हाईट.